आता बघा, आम्ही स्टेशनला पोहोचलो, कराड स्टेशनला. सकाळी 4:30 वाजलेले आहेत. ट्रेन थोडीशी लेट झालेली आहे आमची. आणि हे माझ्याकडे बॅग आहे आणि तिकडे दोघंजण चाललेत धावत धावत. मी थांबले जरा, फोन काढला बाहेर, मग व्हिडिओ चालू केले. हाय, हॅलो, नमस्कार, welcome to my Naveen blog. So आज आम्ही आलो आहोत गावाला. अचानक नाही तर प्लॅन करूनच निघालो होतो. फक्त निघायचा कंटाळा आला होता म्हणून व्हिडिओ नाही बनवला, पण आता पोचल्यानंतर बोलली व्हिडिओ बनवूया. तर आता आलो आम्ही. बघा आता जर्नी कशी होते ते.
कराड रेल्वे स्टेशन किती सुंदर बनवलं आहे बघा. मी या स्टेशनला सेकंड टाइम आलेले आहे. याच्या अगोदर हे सुंदर असं दृश्य मला बघायला नव्हतं मिळालं.
तुझे भाई, तुझा फोन होता म्हणून उचलला मी. मी फोन बघितला होता तुझा, झोपेत होतो मी. कुठला का?
सकाळचे 4:45 वाजता आम्ही नाश्ता करतो लाईफमध्ये पहिल्यांदा.
ठीक आहे, चालेल. हा हा, चालेल.
आता पोहे खाऊन झाल्यानंतर आम्हाला खायचा आहे इडली आणि मेंदूवडा. ट्राय करायचा आहे 5 वाजता सकाळचे. भूक नाही लागले, पण आम्हाला टाइमपास करायला काहीच नाही म्हणून खातोय. वा, बघू नाही इकडे. अरे सांबर इकडे हे बघ.
काय घेणार आहेस?
तो
कोपरे तुम्ही कोण?
काढला. आता बघा, इडली मेंदूवडा सगळं खाऊन झाल्यानंतर मम्मीला चहा प्यायची होती म्हणून चहा प्यायला आलोय आम्ही. तो पण चहा दिसतोय बघा कसा पाण्यासारखा.
माझ्यापेक्षा तो चांगला चांगला.
तिकडचा काय?
तिथला डेपोटला.
हा, मी उगीच बोलली, मम्मी पियतच नाही, नको मला.
चांगला आहे तिथला, असं उलटीसारखं वाटतं.
हा, आता आलो होतो आम्ही बस स्टॉपला. बस स्थानक, कराड बस स्थानक. त्याच्या बाहेर स्टॉल आहेत. 4 वाजल्यापासून चालू आहेत. आणि माझा चहा. हे बघा, इथे बस स्टॉपच्या इथे मंदिर सुद्धा आहे. छोटूस आर्ट काढलेलं आहे, city art. Karad bus stop. हे गावात मी पहिल्यांदाच ऐकते ही सगळी अशी वेगवेगळी अलग अलग.
मुंबईसारखंच इकडे पण पब्लिक झोपलेली नसते. हे बघा, यात्रेमुळे आता गर्दी येणार आहे गावाला. आता आम्ही आलोय मंदुऱ्या फाट्याच्या इथे आणि थोडंसं उजेड आता झालेलं आहे.
सगळ्या टाकीला.
थोडा वेळ थांबल्यानंतर अजून काय आमची गाडी आलेली नाही, तर कधी येईल काय माहीत नाही. वेट करतो आम्ही कधीपासून. गेल्या वेळेस आम्ही आलो त्यावेळेस जेवढी थंडी होती त्याच्या प्रमाणात थोडीशी कमी आहे थंडी. नंतर गेल्या वेळेस भरपूर थंडी होती, आता थोडीशी
आली आली.
अण्णा आले, ए पकड पकड पकड, चल अण्णा.
कमी झाली आणि गाडी पण आली. काहीच आम्ही पोचलो आता घरी. हे बघा, बघू शकता माझं घर आणि हा इकडे सूर्य उगवलाय, दिसतोय का छोटूसा चिंटुकला? हा, पण इथे पण थंडी लागते बाई. इकडे तर आमच्या इथे कंटिन्यू 24/7 इंटू काय बोलतात 365 डेज इकडे हवा येतच राहते आणि इकडे थंडी लागतच राहते. आता 8 वाजलेले आहेत तरी पण थंडी काही कमी नाही झाली. मला वाटलं इकडे थोडीशी कमी झाली असेल, बट माझा हात अजून थरथरतोय बघा. चलो, तर घराला थोडाफार कलर दिलेला आहे. तुम्हाला थोडंसं व्ह्यू दाखवते सूर्याचा. हा आहे बघा. आणि हे आम्हाला बघितलं तसं धावत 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 आले. आणि हे घराला थोडंफार कलर केलाय. आणि हा आमचा सूर्य बघा कसा दरवाजा समोरूनच उगवलाय. काय किती सगळं पसर पसर झालंय. चला बाय बाय, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये, नंतरच्या व्लॉगमध्ये. Bye bye.